एअरपोर्टला असं कसं होता, असं असं होता. ही गेली तर असं होतं ना, ते नाक घुसलं.
सोलापूरला सोलापूरला होतो तेव्हा.
चाली घे.
कुठे गेट आली?
आता चल, आता चल.
कुठे गेट आली? तरी
रातभर मना या करायला लावेल.
हाय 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 हाय
पळा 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 पळा, तसाच तसाच निघू.
अरे मला पिशवी आहे.
चला चला चला, गुंडल गुंडल या पण गुंडल.
हाय हाय या असं का?
ए चला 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 चला, अरे चुकून आला. आमचा ब्रँड आहे ओनली एच अँड एम. अजून कुठला?
गुरु एच एन एमचे कपडे घालतो तू?
Yes, H and M, H and M.
spelling सांग कशी एच एन एमची. हा त्याची स्पेलिंग सांग. हा एच एन एम ची स्पेलिंग सांग, फुल फॉर्म सांग बोल.
फुल फुल फुल.
या बघ.
चला बाय बाय.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. सो चला आजचा दिवस, काल व्लॉग घेतलेला पण काल दिवसभर कामातच होतो, त्यामुळे काही व्लॉग घेता आला नाही. म्हटलं संडे आहे, संडेचा मस्त चांगला व्लॉग होईल, पण दिवस आमचा पूर्ण दिवस कामातच गेला. सो मग कालचं काल व्लॉग घ्यायलाच नाही जमलं. <coughs> सो सध्या हल्ली असं कामं चालू आहेत, त्यामुळे व्लॉग कंटिन्यू येत येत नाही आहेत. मी ट्राय करतोय रोजच्या रोज व्हिडिओ अपलोड करण्याचा, पण बघू जसं होतं आहे तसं मी व्लॉग दाखवायचा प्रयत्न करेन. आणि आता लवकरच मी राईडचा पण प्लॅन करतोय. सो बघ, आता मी तेवीसला गेलेलो, तेवीस नंतर मग चोवीसला अलिबागला गेलो. ती एक छोटी राईड आम्ही वन डे मारलेली आणि मग तेव्हापासून राईडचा प्लॅनच नव्हता. सो मी राईडचा पण प्लॅन करतोय, लवकरच डिसिजन होऊन मग लवकरच आम्ही करूया, करू, बघू कसं होतं आहे. तो आपल्या हायवे दिवे गावातून एकविरेची पालखी जाते. एकोणीसावे वर्ष ना?
पहिले वर्षाची पालखी हा एकवीस एकोणीसावी वर्ष.
अच्छा, एकोणीसावे वर्ष आहे आणि त्याचं आमंत्रण आलं आपल्याला अकरा तारखेला ना.
हा.
सो अकरा डिसेंबरला पालखी आहे. खूप मोठी पालखी असते आणि खूप जल्लोष असतो, आम्ही दरवर्षी बघतो. सो यावर्षी आम्ही सुद्धा सहभाग होणार सहभागी होणार आहोत. आम्ही येणार आहोत, तुम्ही पण नक्की यायचं आहे. सो मी आलो आता गोडाऊनला आणि किती दिवस जर तुम्ही काम बघत होते तो काम फायनली कंप्लीट झालेला आहे. या डॉगचं काम होतं, आता हे कलर बिलर फेकला म्हणून इथं कलर उडले. बाकी हा या डॉगचं काम चालू होतं, हा डॉग बनवला. हे बघा ॲग्रीमेंटचा होल आज. सो हे बघा, तर हे थोडंसं ओलं आहे म्हणून तसं दिसतंय कलर, बाकी पूर्ण रेडी झाला.
तुम्हाला एकदा बाहेरून दाखवतो. आता याच्यामध्ये मग लादीवाल्याची पार्टी येईल, लाद्या राहतील. सो हे बघा, हा बाहेरून पण हा एक डॉक आणि एक तिकडे पुढे डॉक आहे. तुम्हाला इकडून दाखवतो. तो बघा हा वाला दरवाजा. आणि मग आता हा रेडी झाला. आता याच्या वरचा जो मागे जळला होता तो बघा, त्याच्यावर पत्र्याचं काम चालू होईल. मग हे दोन्ही रेडी होतील. सो मग काही आठवण बिठवण नव्हती येली.
इकडे इकडे.
अरे काय इकडे येऊ नये.
अरे आपण खारबावला बसलो होतो का एक टाइम?
नाही नाही, काल बोलला का बसलो आपण.
हा.
ए काही आठवण बिठवण नव्हती येली. मामा खोटा का बोलते, कवा आली दर्पण आठवण तुला?
अरे काल तुला सांगितलं नाही बाई.
हट.
तू पण खोटा आहेस मग.
हम्म.
आर मामाला पिवायची होती म्हणून आठवण नाही दर्पणची.
ए पिवाजी नाही.
मग काय हम्म
मामाने सोडले,
हम्म. तुम्ही पाजली तर पी.
अरे बघला.
पण मी काही तुला पाजणार नाही.
हा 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 आठवला आठवला.
हा.
नाही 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 खरंच मामा सांगितलं काल, काल का परवा दिवशी सांगितलं तू
काही आठवलं नाही तर.
का कालच काल.
काय
कालचाच विषय.
मम्मी
सांगू कॅमेऱ्यानं सांगू काय विषय होता?
हम्म?
कॅमेऱ्यानं सांगू काय विषय होता?
आपण जाणार होतो त्या.
मम्मी
झाली बात सगळी.
तरी पण सांगत ना मम्मीला तर.
सगळी बात झाली.
मम्मी
अरे मम्मी सगळी बात झाली.
मग बाद झाली, मग तू का घाबरले?
घाबरले का? मी बोलत होतो ना.
घाबरले का? मग सांगू ना, बाद झाले तर बिंदास.
मी मी नाही घाबरत.
गुड्डू
मम्मी बघ बोलतो मी नाही घाबरत मम्मीला.
कोण?
हो, बोला ग.
हं?
हो, बोल बरं मामा बोलला मी नाही घाबरत मम्मीला.
मम्मी
तूच सांग, तूच सांग, माझ्या भरोसा नाही
अरे मी
थांब, सांगू नका.
<laughs>
अरे थांब ना, सांगू नको. झोप अगोदर उठून पळाले. मम्मी हे बघ यांच्याकडे मम्मीला काय घाबरत नाही मी करते.
आ?
ते काही पण सांग.
मम्मीला घाबरत नाही करते.
कोण
यो मामा आणते
घाबरतो ना.
पलट ठेव कसं.
घाबरते? त्याला त्याला सांग काय काय आला.
काय हे मस्ती करतात.
त्याला काय त्याला काय
नाही दर्पण दर्पणच्या आठवण आली तेव्हा तुम्हाला दारू पिवायची, दर्पणच्या आठवण आली. तो पी नाही, तुला काय त्याची आठवण आली पाहिजे दारू पिताना?
दारू जास्त आहे तिथं बोलते.
कुठला विषय कुठं रंगवतो?
हे
अरे दारूचा ना,
आपला विषय काय चालू होता? काय दारूचा थोडा विषय चालू होता.
मग कसला?
मग कंचा करणार
ए दर्पण करण्याचा विषय होता.
कानाचा विषय होता माहिती आहे.
तुझा कंचाचा विषय येणार नाही. तुझा फक्त एकच विषय असतो, तो म्हणजे दारू.
नाही बंद सोडले आता, सोडले ना
दुसरा विषय लावू शकत नाही तू काही. कौशा
मग.
इकडे बा निघूत ना कसं चालला तर त्याला इचर स्टाईल त्याला इचर. किरकिनच्या बघता असं तिरका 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 असं बघत बघत किरकिनच्या गाड्यांच्या पट्टी पट्टींच्या चालले. बरं काय रे चालले? नाही येतो लगेच घरांचा त्याला नाही लगेच येतो.
तिकडं पण कर ना.
खरोखर खरंच दारू सुट सुटत नाही.
हा दर्पण
हम्म? नाही सोडत.
काय करशील इलाज बोल.
आई आई आता बोलला सोडले बोलते ना, आता सोडण्यासाठी धावते.
इलाज मी करता त्या फक्त एकर बस. आता जेलच तायो पिऊन असता.
हा, हिलाच फक्त एकच आहे मम्मी.
हा हा बस.
मम्मीने बघला ना.
बिजा तो कधी माहिती आम्हाला बाहेर मी नाही घाबरत बोलते मम्मीला.
हा बोलला बोलला का नाही तू?
बोलला का नाही दर्पण?
नाही बोललो.
बाबा पलटू माणूस आहे ह्यो.
मग बघला ना.
तुम्ही पलटी करताय.
नसून दे घाबरून दे ते का मोठा घाबरायचं काय?
अरे याई फसवीत आणला इथपर्यंत.
न मग तू तू उठून ना पहिले इकडे आला तर मम्मीला सांगायला त्या सांग पहिले.
तुम्ही काय करला?
मम्मी सगळ्या पहिले उठून ना तुझ्या इकडे आले.
काय रे
आग लाव्या हो, तुम्ही आग लावा.
आग लाव्या हो.
हा, आग लावे हो.
अशी आग लावता का तुम्ही?
हम्म. मामा पक्का चांगला आहे ना, मामाच्या आग लावायला.
एकच माझा मित्र.
हम्म.
काल आम्ही सांगत होतो दर्पणला बोलवू फोन.
नाही दर्पण तुझी आठवण नव्हती येली.
ए आलती.
मी सांगतो ना हट नव्हती येली. येली कवा कवा आली तिचा आठवण?
चिंबोरा नेणार होता, चिंबोरा ना माहिती का ह्यो?
चिंबोरे नाही, चिंबोरे
चिंबोरा नेणार होता
ओ ए मामा
मामा.
जाय.
कसा इशारा केला मला मी दर्पण येवाच्या अगोदर येऊ सांग मग तुझी टिंगल करसा बघला ना तुझून ते मामा माझा मामा माझा मामा गपचूप इशारा करते.
मामा
तू काय चालला आता?
तू तिकडं पण कॅमेरा फिरव ना.
शकुनी मामा येतो,
मग तुम्ही दोघं तू इथं बस, तू इथं बस, इथं बस, दोघं इथं बघ मामा
शकुनी शकुनी मामा येतो.
मग कारभावला आपण बसलो होतो.
कारवाला बाबा आपण का बसलेलो? आपण कारवाला बसलेलो
तुम्ही
काय मामा उभं उभं खोटा बोलते.
बिल कोणी भरला?
बाईने
तुम्ही भरला.
अरे डुंग्या बसलेलो आपण चायनीज वर.
डुंग्या बसलेलो.
लुंगी आहे का?
हा
डुंग काय
मग आपण जाणार होतो ना
चिंबोरे पकडायला,
चिंबूर मग काय?
चिंबोऱ्या नाही.
अरे तू आल्यापासून आपण जाणार होतो, आपण जाणार होतो, काय जाणार त्या तरी सांग.
ॲनिमल पकडायला
चिंबोऱ्या पकडायला ना चिंबोऱ्यांचा काय
आता चिंबोऱ्या गेला पावसाला.
चिंबोऱ्या भेटतील पण मी खात नाही ना. ते नाव नाव घेतला तरी तकलीफ होती.
तू नको खाऊ ना, आम्ही खाऊ. मग तू तू बरोबर नको येऊ मग.
अरे मामा तुझा राक्षस गण तुला काय
<laughs> मामाला ठसका लागला. आता पाहुणे आलेले आहेत आणि इथे मम्मी जेवण बनवते आणि आपला मामा मामाच्या हातची स्पेशल भजी.
त्याचीच भजी पटकन
मामाची कॉलर टाईट होली आहे.
हो काय
तो भजी तो असल्या त्याला भजी भज्यांचं काम याच असतं नाही.
काय सांगू. मस्त गोडाऊनला चाललेलो.
मम्मी गोडाऊनचं नाव असं कुठं ते माहिती आहे ना?
तो काय करणार थांब त्यांनी ते टाकते का पेपर पिशवी दुसरं जा म्हणजे आमच्या घरात बोलून भरल्या पण ते फायदा नाही घेत त्याचा.
लागते सांग तो पाकिट टोमणं मारू नको.
आवाज टाकून ते वरती घे तुला.
येऊन रुले झोपण ना.
जा तुम्ही पाणी घेत जा.
कोण कोणचे तोंडाला मम्मी खाऊ लागले
इच्छा.
अरे पण मी हेच रोडने येतोय, कधी ट्रॅफिक असू दे, माझा विश्वास आहे ट्रॅफिक वर.
तुम्हाला? आता तो तोच तुम्हाला टेन्शन. आणि हा गाईज, तर आता मी उद्या चाललोय, माझा उद्याचा प्लॅन आहे.
मम्मी सांगितलं होतं पहिला मी ती अंग पण तिचा ल- या करत होता, या फुगलं त्यांच्या फुगलं त्यांच्या फुगलं.
सो ॲक्च्युली चुप का यो चिरनेर काय गोंगाट भराला?
मग तू का जोरात बोलतो?
म्हणून मी सांगत होतो, म्हणून मी सांगत होतो का सोनाचा बड्डे, तू ये बड्डेला, तू ये बड्डेला, तेव्हा आली नाही. आता कशी आली?
आता टाइम भेटला.
मी आता सोनालाच भेटायला आले.
सोनालाच भेटायला आले. सोना येणार नाही, पण
हॅलो, कोणत्या सोनाला जेवणे
सोना नाही येणार, सोना नाही येणार, नाही येणार सोना.
का? मग मी सोनाला भेटायला आले.
तर हा, आणि आले पाहुणे आणि आल्या आल्या लगेच कामाला लावलं मला, जायचंय कल्याणला. सो इथे पंपावर गाडी लावून निघतो आता, त्यांच्यासोबत जातो. मी पण होतो गोडाऊनला, तिथून मला बोलवलं, ये बोलतो जायचंय. आता गाडी चालवणार नाही, शेट बाजू में बैठेगा. सरक उधार खोला. तुम्ही कुठे उतरता का?
आता हे जे आणले ते सगळे अडीचशे वाले आहेत, आता लॉस गेलो आपण त्या.
तुम्ही चालवा ना, तुमची गाडी आहे ना. ड्रायव्हर तो ड्रायव्हर. सर इथे गुड्डूचा बॅनर लागलेला आहे बघा रस्त्याला, हे बघा.
पागल तू येतो, तुझा फोटो बघून म्हणजे तुझ्यात मी दिसते का तुला?
हम्म, तर इथे तुम्ही बघू शकता गुड्डूचा बॅनर लागलेला आहे. तुम्हाला काय वाटला, साधी आहे का तुमची बायको?
बस काय,
बॅनर हट, मेवनेच बॅनर लागलं ना ते मोठे मोठे,
मग बॅनर लागले नाही का नाही?
पण याच्यान त्याच्यान जमीन आसमानाचा फरक आहे रे.
समजलं ना?
हम्म,
याच्यान अरे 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 अरे
नाही दाखवता का?
अरे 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 अरे
आ याच्यान त्याच्यान जमीन आसमानाचा फरक आहे.
गाडी चालवताना मोबाईल वापरू नये.
हम्म, छे,
तो भाई ही अशी दाढी आहे ती मधींचा.
हं.
भांडून एक केला एक्स्ट्रा घेतला बहिणी, एक खाते तो वेगळा.
तर तिने बोललं मी इन्स्टाला.
होय.
खाऊन
बायको बायको वेगळं फ्रूट घेते, नवरा वेगळं फ्रूट घेते.
खाऊन डेकर पण दिलीस बाई.
अरे बाबा.
हा, मजा कर बहिणीच्या राज्यात.
या
शिंकाने खातो.
जावई एकटा ना काय समजलं ना?
हम्म
हा
पिशवी भरलेली होती जाऊया आणि आमच्याकडे येईपर्यंत आम्हाला आराम माहिती आहे. जावई पहिला वाटा बायकोला देल, आता बायकोला नाही दिला तो बायकोला खाऊन खाऊन शिंकायला लागल्या.
मला नाही दिला. हिने पहिला तुला आणले आंबुड्या.
हम्म आवरी चांगली नाही तू.
त्या त्याचा स्कॅनर देईल तुला, बरोबर का असं करतो?
यो फरक असते का
तू याच्यातलं घे पीस.
कुठं हो कुठं यो फरक असते. रस्त्यावर उभं राहून खाणारी माणसं तुम्ही समजला काय?
कशाला पाठवतात?
हे बघा गरीब.
अं, चालेल, नाही पाठव.
ए, बनवून खाता फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
हा सवय नसेल ना तुला?
कुठलं पाहिजे तुला? ते मिनी
अरे
सवय नसेल ना?
पाहिजेत ना?
अरे, विषय काय माहितीये का?
हॅलो, कुठलं पाहिजेत, मिनी का ते मोठं?
आपण पैसे द्या त्यावेळी आपल्याला हाणून देतील, आपणच बनवून खा.
हा
कुठलं पाहिजे कुठलं?
मग तेच नाही, तुला सवय नसेल ना?
ओके ओके ओके, मोठेवाले ना? ओके.
माझा नवरा माझा नवरा मोठमोठ्या डिंग्या हाकल्या नवऱ्याला चांगला गाडी चालवत
तुला हाकल्या मेल्या.
डिंग्या हाकल्या.
भर दिवसा दिसे नाही.
हं, गाडीचा अंदाज येणार नाही माणसाला. हं, माझ्या नवऱ्यानी माझ्या नवऱ्यानी या केलं केलं माझ्या नवऱ्यानी त्या केलं माझ्यासाठी तू केला.
या कोणी असा केली या या कोणी?
अ भाऊजी हायफाय हायफाय इधर इधर. ए, ए, कुठे फेकशील बाहेर?
माता पिता माता पिता.
बाहेर फेकशील मेंटल. अरे अय नायकी
रस्ते का माल सस्ते में. हा? रस्ते का
अ, मी कसं म्हणता आता तुम्हाला बोलायचं नाही पण तिच्यासाठी बोलायला लागते तुम्हाला.
काय
हायफाय इथं नाही आणता, इथं हे बघा ना कसा माहीत गेलं की कसा माहीत आहे तुझ्या नवऱ्याला पण माहित नाही.
माहिती आहे रे. नाही पण आता किती? थांब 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 थांब.
काय रे?
हे बघा बायको बायकोला राग नाही आला, सासूला पहिले रागला.
ए आता मी बोलू का?
काय
आता नको जाऊ दे बस.
काय बोला बोला.
गाडी आपण नाही, ते सिक्रेट आहे, सिक्रेट.
अच्छा हा ओके ओके.
नाही बोलता मैं. ये मी बोलता मैं. गाडी मग
ए लाव कात लाव कात लाव कात हे कात लाव कात. ए तुझी मम्मी सॉक्स मागतील, हे सॉक्स मागतील, कुठे सॉक्स मागतील.
ती काजू कतली नायकी नाही तुझी लायकी लायकी तुझी लायकी नायकी नाही.
हा सो आम्ही पोचलो घरी. न्या का आता सगळा ने.
होय, मी नाही घेतले बाजारांशी.
अच्छा मग ठीक आहे, मी एक देऊ का?
बोलले तर या कसं आहे आम्हाला असं हे या असं काय काय खायची सवय आहे ना आम्हाला.
आता कसा पाणीपुरी खाऊया ना.
हम्म हे का हे का खाता माहितीये का तो तोंडाला ते तोंडाला म्हणजे.
काजू बदाम पिस्ता. ए ती फोड ताप गेले रे तो मेंटल.
हो भाऊजी ताप गेले का?
आम्ही सकाळी सकाळी चालायला जातो.
त्याला काय बोलतात माहितीये का?
<laughs> ताप गेले का?
त्याला नाही, त्याला काय बोलतात माहितीये आपल्या भाषेत?
तुझ्याकडे बघ ना हो.
ताप मुतला,
हम्म. हम्म?
म्हणजे
ताप मुतला, ताप
ताप
ताप का?
मुततो मुततो इथे.
ताप मुतला?
हा नाही बोलत आमच्याकडे तर बोलतात ताप मुतला
शी काही पण बोलता ना तुमचे.
आमच्याकडे नाही बोलत.
म्हणून.
तुमच्या घरात तुला तुळशीला पाऊस पावसाळा तुला.
आमच्याकडे बोलतात ताप गेला.
पाऊस आला तुळस तुळस तुळस.
आमच्याकडे बोलतात ताप गेला.
हम्म
ताप मुतला.
ताप गेला.
मी कसं म्हणतो जेवत नाही मग तुम्ही?
नाही नाही नाही
जेवण ना तोर तोरा.
नको.
डबल भाई बोलल.
दादा का तुला दादा का
नको नका लागेल
आई ग केला कापला.
कशी का नवसर केली त्यांनी कशी काय केलं ना.
अरे केली तरी जोरती बा, आमच्या अर्धी केली जेवण चालले ह्यांच्या.
अरे घेऊन नाही चालली, तिच्यासाठी आणलेली आरती केली तुम्हाला ठेवतोय.
हो
समजलं ना? हा स्वतःने का घेतले का एवढ्या दिवसांनी बनिसले तुम्ही घेतला बाजारांशी म्हणा.
एक वेळ मना
निंगा ए निंगा ए निंगा ए निंगा क चाल
केलं
केला या का
मी याला कालच बोललो लिंबू करा आणू नका घरात.
ही नाहीत क.
काय काय रे
अरे मग काय स्वराला येणार ना, ओला करून जा, नाही तर आता गाडी येतं जा.
बनीश राज्यन केली का
बाई? एक वेळ मना उपाशी ठेवील पण तुम्हाला तुपाशी देईल हो.
बाबो म्हणजे तुम्हाला उपाशी राहायला लागते असा.
कोण
तुम्ही पण तुपाशी खाता याके झाले तुपाशी खाऊन खाऊन
बाहेर जा.
बाय मग बा
काय काय बात मारली बा मामा.
दोघा दोघा मम्मी नाही या बोलतो काय
काय काय काय
नाही
झालंय
दोघं काय का
थांबा थांबा, मी
खाताव
हा दोघा खाता
किती सांगता, मी किती सांगता, नाही बाहेरचा खात ना, नाही बाहेरचा खात ना, तुम्ही इथं जेवून जा, मॅगडी बिगडी कॅन्सल मग.
पण दोघं जण जमीन पण
दोघा दोघा ती तशी झाली.
नाही ती ना बाहेरचा कवा ना,
बाहेरचं दोघांना लागते, घरांचं दोघांना पटत नाही.
पण ती ती मी किती सांगतो, ती भाऊ ढकलते ना, तुम्ही बसा इथं, तुम्ही जेवून जा ना.
मम्मीचा डायलॉग ऐकला ग की दोघांना बाहेरचं लागते, दोघांना घरचा जमन आहे.
काय
मग
जमन आहे.
म्हणजे पंकज भाऊ गुड्डू चांगलं जेवण बनवी नाही या असं डायरेक्ट मम्मीने क्लिअर सांगलं.
नाही तसं जेवणाचं नाही.
मच्छी मटन चिकन बिकन असला तर घरांचा जमते, भाजी असल्यावर नाही.
हा भाजी असल्यावर
भाजी असला तर बाहेर.
एक मिनिट एक मिनिट, कोणाला जमत नाही बा भाजी असल्या कोणाला जमत नाही.
आज आहे सोमवार.
मला काय मला काय पण मला काय
जा ना तुम्ही नाक तुम्ही बोट ठेवा.
ए बाई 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 एकदा आठवते का आपण फिरायला गेलतो काय तरी
ए भाईट्या
नाही आठवत.
असं ते पुतल्याने असं मी नाक घुसले.
काय ग?
आम्ही कुठेतरी फिरायला गेलतो.
ए कुठला असा कसा होता असं असा होता ही गेली तर असा होता ना ते नाक घुसलं.
सोलापूरला सोलापूरला होतो तेव्हा, सोला सोलापूरला ना आम्ही
मला नाही माहिती
माझ्याकडे फोटो अजून आणते,
सोलापूरला होतो.
कोण
गाणेड्री
फोटो अजून आहे माझ्याकडे ते.
तो असा पुतला होता बघा असा. गुरु कर कसा पुतला दाखव, कसा पुतला होता
से हो करा करा
थांब थांब नका असा केला तर आपण दाखव.
त्याच तो तो करेल बघा ना.
तुमचा नवरा बायकोचा दाखवा, नवरा
नाही
नाही मग तू कर, तू कर.
बायकोचा.
कसा होता दा दाखव, बोट दाखव, बोट.
नाही तू दाखव कोण
थांब थांब, बोट दाखव कसा होता.
माझा बोट झाला डोक्याला ताप नको बस.
थांब, बोट दाखव.
नको तो भरून एक बोट
हा असं असं फोटो केलेला.
शी शी.
शी.
आता काय दुवाल चालली मग? बाबा कॅमेरा चालू गुडू, कॅमेरा चालू आणि तुम्ही टाली ना दिली.
नाही फोटो अजून आहे, फोटो अजून आहे ते.
पण फटका कवरी जोरान मारला.
टाली आता ही टाली अशी होती, ती अशी दिली.
कॅमेरा चालू
हो
मग
तर टाली टाली घे.
ते किती फरक पडते.
<laughs> कुठे गेट आली?
आता चल, आता चल.
कुठे गेट आली? तरी
रातभर मना या करायला लावेल.
हाय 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 हाय
पळा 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 पळा, तसाच तसाच निघू.
काय थांब, मला पिशवी आहे.
चला चला चला, गुंडल गुंडल या पण गुंडल.
हाय हाय या असा का?
ए चला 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 चला, अरे चुकून आला. चला निघतो आम्ही.
मी लिंबू घेतला, मी लिंबू घेतला.
गुडू मी आता देत आली
ई ई लिंबू गावसाला
साहेब येरी.
लिंबू बघायला ते मम्मीचे पण ते वाटत का
नायकी बोलते नायकी.
बोलते याचे चांगले चांगले लिंबू. मला हिला लागतात ग. मी घेतलं, हिच्या हातात दिलं.
आता बरं,
आज तालुक्याचे मन
आता मम्मी लिंबू घेतो, तुम्ही बघायला लागले कोणते चांगले, पण हे चांगले ते की मम्मी. मम्मीने मम्मीला पण घेतले ना, मला पण घेतले, मला नाही पाहिजेत लिंबू.
आज तालुक्यात गेले सांगते, बोलते लिंबू
किती दिवसांनी वायफाय भेटले की तुला? तुमच्या घरात आहे ना वायफाय? तरी घुसले फोनमध्ये. इथं का मजा झाली आहे इथं.
ए तू नायकी फेकलीस?
आम्हाला नेटवर्क दिली रात्री नऊ सात दिवसांनी संध्याकाळी.
नाही की तशी.
दोन हजार वर्षी दोन शून्य टाक.
हा?
दोन हजार वर्षी दोन शून्य कमी कर. दोन हजार
कापड मार ना
माझा शर्ट.
वर्षी दोन हजार वर्षी दोन शून्य कमी कर.
कुठू मम्मी सॉक्स मागाचं सॉक्स नाही फेकून इथे खटाखट बाहेर.
अच्छा वीस वाली जवळ दोन हजार दोन शून्य कमी कर.
वीस वार. Brand brand is brand.
तिला नाही माहिती.
रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल.
थांब थांब एक एक मिनिट.
हा.
तू को, कोण कुठं थांब थांब.
हो चला.
ते पहिल्या देव.
मी कसं थांब, कोण कोण रस्त्याला कपडे shopping करते कोणी पण सांगावा. कोण रस्त्याला shopping करते, मी का गुड्डू?
आता काय कपडा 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 पंक्ती मेन्सवेअरचा आहे बोलल्यावर गुड्डूच
माझ्यावर direct proof video shopping time
यो पण पंक्ती मेन्स वेअरचा घातलाय.
बोलायला लागेल.
ओके.
कारण दाखवा का तुम्हाला.
प्रमोशन. चला निघतो आम्ही, चला जाणार टाइम झाला नाही.
मग थांबा थांबा, तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो.
हे पण सांग किती वेळा वॉश केले?
अरे चला, आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलो होतो.
बरे चला. हा गाईस तुम्ही हा बा मी आता पंकज भाऊला भाऊ तुम्हाला या दाखवतो. थांबा व्हिडिओ दाखवतो एक.
गुड्डू ये ये नायकीची लायकी निघायला लागली, ये लवकर बाहेर ये, लवकर बाहेर ये, नाही तुझी इज्जत जाईल.
काय मम्मी व्हिडिओ दाखवू का? का
कसले?
मम्मीला रागेल तर मम्मी हसत नव्हती.
सकाळपासून
हा बा, आम्ही गेलो हाय तुझी वरात. काय मम्मी, आम्ही गेलो हाय तुझी वरात. जावई आहेत म्हणून तुला काय बोलत नाही.
काय करशील काय करशील? जास्तीत जास्त मरशील.
उद्या बघ व्हिडिओ नाही तुझ्या.
तसा पण मला फरक नाही पडत बोल.
बडे सांग पण.
असं हे माहिती आहे मला, हे माहिती आहे बघलेली.
ही फक्त
कवाच लग्नाच्या आधीचे, लय आधीची आहे, पाच वर्ष आधी, पाच चार वर्ष.
टेन के फॉलोअर्स होते.
ती ही काय ती ड्रेस वाली काय?
नाही.
फॉलोअर्स पण चांगले आहे.
ही नाईटी ओळखता का तुम्ही?
मग अजून घालते ती, अजून घालते.
नाईटी.
थांबा तुम्हाला shopping टाइम दाखवतो.
पण ते अजून अजून जशी तशी आहे. कपडा तर कंचा असेल तो.
हो ना, ती नाईटी अजून जशी आहे तशी. माझे दहा हजार फॉलोअर्स होते तेव्हा, तेव्हाची नाईटी.
ए तू खरं सांगते दीदी, दोन तीन दिवस भाजी बनवा.
<laughs> क्या जोक मारा भाई. <laughs> मजा आ गया भाई.
माझा इथं झोमॅटो चालते, तिकडे नाही चालला तरी.
हे चप्पल तुझी तुझ्या जाची तुम्ही घाला. नाही चप्पल धावल्यान. व्हिडिओ व्हिडिओ भेटत नाही ना टायमावर.
अजिबात ट्रॅफिक नाही, नुसते पाच मिनिटं दाखवतात. कलवा
बाबा किती
तिला आलं का तुमची चप्पल कंपल्सरी होती. डायमंड पण नाही पडलं,
मना ती डॉक्टरची चप्पल घालायला घेवायची तिथं.
डायमंड पण नाही पडलं.
मम्मी घरान बाई असते तर जाऊ या देवाचा ना ब्लिचिंग पावडर टाकून पायरी घासाला.
जा बस घरात दीदी जा.
इथं आहे पण
बा गुड्डू.
तर गाईज फायनली आपल्याला व्हिडिओ सापडलेली आहे. It's shopping time.
Up to mobile, up to up to का बोल माहिती माझं खड्डू कशील तर खड्डू हे वजन टुकते बाई. खो खो.
अयो
त्या बघ बाबे बघताना
एकदा कसं भाभीची ना मम्मीची सारी मॅचिंग बोलते, त्याने गपचूप मला व्हिडिओ पाठवलेली.
बाबा बघून जा.
मी तिथं लवली तसं लवलीच नाही अजून. तिने पण नाही लवलेली दिसली.
प्ले करा, झूम आउट करा ना, प्ले करा. अजून अजून अजून.
ए ओली पाहिजे किती ओली.
अजून परत आता फक्त ब्रँड चेंज झाला, झुडिओ.
ही shopping कशी आहे? अजून आहे का दीदी? दीदी पण आहे.
भाई झुडिओ व्हिडिओ नाही, आमचा ब्रँड आहे ओनली एच अँड एम. अजून कुठला?
गुरु एच एन एमचे कपडे घालतो तू?
Yes, H and M, H and M.
spelling सांग कशी एच एन एम ची. हा त्याची स्पेलिंग सांग. हा एच एन एम ची स्पेलिंग सांग, फुल फॉर्म सांग बोल.
फुल फुल फुल. चला बाय बाय. चला मम्मी
चलो बाय ना.
पोहोचल्यावर सांगायला येतो.
हा.
हा.